जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे बेचकरी, उदास विचारे बेचकरी, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे. उत्तम तो गती उत्तमीची पावेल, उत्तम भोगीला जीव खानी, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे.